नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे EXAM MAHITI या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, पोलीस भरतीची जी जाहिरात आहे तर ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि प्रत्येक जिल्ह्यानुसार जी आहे तर ती पदांची संख्या इथे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, जी पोलीस भरती आहे तर याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता जवळपास प्रत्येक जिल्ह्यातील जी पद आहेत तर ते पद इथे दिलेले आहेत. आणि त्याच्यानंतर इथं जर तुम्ही पाहिलं तर प्रत्येक जिल्ह्यानुसार आपण पाहू तिथे कुठल्या जिल्ह्यामध्ये किती पद आहेत ते. आणि त्याच्यानंतर जर पाहिलं तुम्ही तर पोलीस शिपाईसाठी पद आहेत, त्याच्यानंतर चालकसाठी पद आहेत, त्याच्यानंतर जल पोलीससाठी पण जल पोलीस जे की कारागृह पोलीस यांच्यासाठी आहे, त्याच्यानंतर लोहमार्ग पोलीस याच्यासाठी सुद्धा जी आहे तर ही जाहिरात आलेली आहे. आणि तसेच बॅट्समॅन पणसाठी जे काही पद असतील तर ते पद आपण एका एकाने इथे पाहणार आहोत. प्रत्येक जिल्ह्यानुसार मी तुम्हाला इथे माहिती सांगणार आहे की कुठल्या जिल्ह्यामध्ये किती पद आहेत. तशी ही PDF आपल्या टेलिग्राम चॅनलवर आहे, बऱ्याच टेलिग्राम चॅनलवर पण तुम्हाला भेटेल. तर ते तुम्ही जर आपल्या ऑफिशियल चॅनलवर जर गेला तर तुम्हाला तिथून तुम्हाला ही PDF जी आहे किंवा हे जे डॉक्युमेंट्स की जे फोटो आहेत तर हे भेटून जातील. आणि मित्रांनो, पोलीस भरतीबद्दल अशाच येणाऱ्या नवनवीन अपडेटसाठी आणि येणाऱ्या काही सिलेबससाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला जास्त इकडे तिकडे न बघता डायरेक्टली नोटिफिकेशन येऊन जाईल आणि जी काही अपडेट असेल तर ते अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात पहिले पोहोचेल. तर मित्रांनो, ही जी आहे तर ही PDF पाहू शकता तुम्ही. याच्यामध्ये जिल्ह्यानुसार जर पाहिलं तुम्ही तर हे बघा, रायगडसाठी 31 जागा आहेत. त्याच्यानंतर पुणे ग्रामीणसाठी 48 जागा आहेत, पुणे ग्रामीण चालक ड्रायव्हरसाठी. त्याच्यानंतर पुणे ग्रामीण जे काही जिल्हा पोलीस आहेत तर यांच्यासाठी 448 जागा आहेत. सिंधुदुर्ग चालकसाठी 24 जागा, सिंधुदुर्ग जिल्हा पोलीससाठी 48 जागा, रायगड चालकसाठी 31 जागा आहेत आणि मुंबई लोहमार्ग पोलीससाठी 51 जागा आहेत. पुणे लोहमार्ग 18 जागा, त्याच्यानंतर पुणे लोहमार्ग पोलीस 50 जागा, ठाणे चालक 20 जागा, पालघर 59 जागा, रत्नागिरी जिल्हा पोलीस 149 जागा. तर मित्रांनो, ज्या काही जिल्ह्यामध्ये जवळपास ठाणे शहर बघू शकता तुम्ही, इथे 666 जागा ज्या आहेत तर त्या ठाणे पोलीससाठी आहेत. नवी मुंबईसाठी 185, लोहमार्ग मुंबई चालकसाठी 4 जागा आणि जालना पोलीस 102, संभाजीनगर चालक सॉरी संभाजीनगर ग्रामीण चालक 21 जागा आणि ग्रामीण पोलीस संभाजीनगरसाठी 126 जागा. जवळपास इथे प्रत्येक जिल्ह्याच्या ज्या जागा आहेत तर त्या जागा दिलेल्या आहेत मित्रांनो. तर अशा प्रकारे हे जे अपडेट होतं तर हे अपडेट पोलीस भरतीबद्दल होतं. तसेच SRPFसाठी जर तुम्ही पाहिलं तर पोलीस भरती जिल्ह्यानुसार जागा ज्या आहेत तर त्या SRP पदासाठी पाहू शकता तुम्ही. SRPF group 18साठी 86 जागा आहेत. अमरावती शहर पोलीससाठी 74 जागा आहेत. तर मित्रांनो, ही पोलीस भरतीबद्दलची तसेच जी काही SRPF ग्राउंडबद्दलची जी जाहिरात आहे तर ही इथे तुम्हाला पाहायला भेटेल. तर मित्रांनो, हा झाला पोलीस भरतीबद्दलचा अपडेट. याच्यानंतर जे काय असेल तर ते SRPFबद्दलचं जे काही अपडेट असेल तर याच्यावर पण मी एक व्हिडिओ बनवून टाकेल की कुठल्या जिल्ह्यामध्ये किती जागा आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. तर भेटू परत नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.